गेल्या वर्षाची प्रत्येकाची ही एक वेगळी स्टोरी. कुणाच्या आयुष्यात आनंद आला, कुणाच्या आयुष्यात खूप दुःखही आलं, कुणाला खूप काही मिळालं आणि कुणी खूप काही गमावून बसलं. या गेल्या वर्षात ज्या गोष्टी मी शिकले माझ्या आयुष्यात, प्रत्येकजण काहीतरी शिकले, पण मला जे जाणवलं ना ते म्हणजे तुम्हाला आयुष्यामध्ये खूप काही गोष्टी सोडून देता आलं पाहिजे, तुम्हाला इतरांना माफ करता आलं पाहिजे, तुम्हाला जे आहे ते स्वीकारताही आलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे तुमच्याकडं आहे ना त्याच्याबद्दल तुम्हाला कृतज्ञ राहता आलं पाहिजे. हॅपीनेस is a choice आहे. मनामध्ये राहिलेले अपूर्ण स्वप्न येणाऱ्या वर्षामध्ये पूर्ण होतील. माझे हे वर्ष खूप चांगले गेले, त्याबद्दल मी स्वामींची खूप कृतज्ञ आहे. येणारं वर्ष देखील चांगलेच जाणार अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि येणाऱ्या नवीन वर्षाचे सगळे मिळून स्वागत करूया. हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जाओ आणि तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि परत एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर इथं माझे सकाळचे ना कामं सुरू झालेले होते. तर आज कामं करता करताच मी तुमच्यासोबत काही शेअर करणार आहे. पूर्ण वर्ष संपलं, हा व्हिडिओ आहे ना ह्या वर्षातला शेवटचा व्हिडिओ. तर यूट्यूबकडून मला काय शिकायला मिळालं किंवा यूट्यूबकडून मला काय भेटलं, यूट्यूबकडून मला पैसा आला का, यूट्यूबनं मला काय दिलं, हेच मी आज तुमच्यासोबत थोडक्यात शेअर करणार आहे. आणि महत्त्वाचा खूप जणींचा प्रश्न, तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं का, हे पण सांगणार आहे. तर यूट्यूबकडून आपल्याला काय शिकायला भेटतं, तर मी माझ्यामध्ये झालेला बदल, मी शिकलेल्या बऱ्याचशा ज्या गोष्टी ना तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि तुम्हाला खरंच माझा जर हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईकही करा, शेअरही करा आणि सबस्क्राईबही करा, कारण तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तर चला, तर यूट्यूबकडून मला काय शिकायला भेटलेलं आहे, तर यूट्यूबकडून खूप काही गोष्टी मला शिकायला भेटलेल्या आहे. कारण मी स्वतः व्यस्त राहायला लागलेले आहे, मी माझ्या कामामध्ये व्यस्त राहते. त्याच्यामध्ये मला हा एक महत्त्वाचा पॉईंट वाटतो की आपण आपल्या कामामध्ये बिझी असणं खूप गरजेचं आहे. कॅमेरासमोर यायचं म्हणल्यावर व्यवस्थितच यावं लागतं, हा एक पुन्हा त्यातला महत्त्वाचा पॉईंट असतो. कारण आपण कॅमेरासमोर आपल्याला उभं राहायचं असतं, आपण कुणाला म्हणजे हजार लोकांपर्यंत आपण पोहोचणार आहे तेव्हा आपण व्यवस्थितच कॅमेऱ्यासमोर येतो. तर मला नीटनेटकं राहायला म्हणजे आवडतं मला, तसं नाही, मी मुळातच व्यवस्थित नीटनेटकं राहत होती पहिले अगोदर कॅमेऱ्याच्या समोर येण्याच्या अगोदर. पण असं जर आपण एखाद्या वेळेस जर दिवस दिवसभर केस वि केस विचरत नसतो, म्हणजे होतं ना कधी कधी की पूर्ण अख्खा दिवस गेला पण केस विचरणं झाली नाही. पण याच्यामध्ये तसं नाही, आपल्याला सगळं व्यवस्थित करून नटून थटून म्हटलं जातं ना, ती एक गोष्ट समजा नटल्या थटल्या जातं, आपण दररोज व्यवस्थित राहू शकतो. मला सगळेच प्रश्न करतात आमच्या गल्लीमध्ये की तुम्ही किती व्यवस्थित राहतात, कधीही बघा तुमचा चेहरा एकदम फ्रेश असतो. तर हे एक मला म्हणजे शिकायला भेटलेलं आहे की मी हॅप्पीनेस राहते दिवसभर.
मी माझ्या कामामध्ये व्यस्त असते ना, तर मला हॅप्पी राहायला भेटतं आणि आपल्या डोक्यामध्ये एक नवीन क्रिया चालू असतात. आज आपल्याला व्हिडिओमध्ये काय दाखवायचं आहे, आज आपले काहीतरी आज आपल्याला काहीतरी छान असं क्रिएट करायचं आहे, हे आपल्या डोक्यामध्ये चालू असतं. महत्त्वाचा पॉईंट पुन्हा यातला की आपलं घर एकदम याच्यामुळं स्वच्छ राहतं, हे पण मला म्हणजे खूप जाणवलं. घर नीटनेटकं ठेवत नाही अशातला प्रकार नाही, पण आपल्याला कॅमेऱ्यात दाखवायचं आहे ना, तर त्याच्यामुळं ते व्यवस्थित दाखवलं गेलं पाहिजे. त्याच्या त्या निमित्तानं घरही स्वच्छ होतं. आणि महत्त्वाचा पॉईंट यामधल्या सगळ्यात म्हणजे मला बोलण्याची माझी जी डेअरिंग आहे ना, तर ती वाढलेली आहे. खूप काही वाचायला भेटतं आहे, खूप काही शिकायला भेटतं आहे, खूप काही म्हणजे मी कॅमेऱ्यासमोर आज बोलू शकते, हे मला कॉन्फिडन्स आलेला आहे याच्यामध्ये. महत्त्वाचा म्हणजे मी आज चार चौघींना छान अशा गोष्टी सांगू शकते. माझ्याजवळ मी ऐकलेल्या, मी वाचलेल्या, मी आज चार लोकांपर्यंत ते पोहोचू शकते. हा पण मला एक म्हणजे महत्त्वाचा पॉईंट वाटतो यातला, की मी हे गोष्ट ही एक गोष्ट मी यूट्यूबकडून खरंच शिकलेली आहे. गेल्या वर्षात गेले एवढे दिवस मी फुकटची मेहनत घेते आहे असं म्हणायला हरकत नाही, पण यातून मला जे भेटलेलं आहे ना, तर ते आपण कुठं पैसे देऊनसुद्धा घेऊ शकत नाही. खूप काही गोष्टी अशा मला यूट्यूबकडून भेटलेल्या आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे छान छान मैत्रिणी भेटल्या, छान अशा गप्पा मारल्या जातात. आपण कुणाशी तरी म्हणजे समोर नसलं तरी आपण प्रत्यक्षात कुणाशी तरी बोलतो आहे, जी जाणीव होते. आज जर चार चौघीमध्ये काही बोलायचं असलं तर मला सहज बोलता येते, मी ती डेअरिंग करू शकते बोलण्याची, एवढा मला कॉन्फिडन्स म्हणजे माझ्यामध्ये तयार झालेला आहे यूट्यूबमुळं. तर आणि आजकाल यूट्यूबवरती आपल्याला जर काही दाखवायचं म्हटलं तर स्वतः व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे. स्वतः नीटनेटकेपणा, व्यवस्थित म्हणजे राहणं, व्यवस्थित बोलणं, हे सगळं यूट्यूबमध्ये केलं जातं आणि ह्या गोष्टी आपल्याला इथंच शिकायला भेटतात. म्हणजे असं नाही आपण इतर घरी असलो म्हणजे असं राहू शकत नाही का, पण आपण पाहिलं असेल बऱ्याच जणी दिवसभर गाऊनवरच असतात. पण मला याच्यामध्ये आल्यापासून आहे ना, मी पहिले गाऊनच घालायची डेली, पण जोपर्यंत ज जेव्हा मी यूट्यूबवरती आले, म्हणजे यूट्यूबवरती काम सुरू केलं, तर छान छान ड्रेस घालायला लागले. कपड्यांचा ढीग होता पण तो कधी घातल्याच जात नव्हता, पण यूट्यूबवरती आल्यापासून छान ड्रेस घालायला लागले, छान नटात थाटायला लागले, छान राहायला लागले. म्हणजे मला तशी राहण्याची आवड पहिल्यापासूनच आहे. मला चांगले व्यवस्थित नीटनेटकं राहायला पहिल्यापासूनच आवडते, कारण चांगल्या फॅमिलीतून आलेले असल्यामुळं ह्या गोष्टी आपोआपच आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे आपल्या जीवनात येत असतात. पण असं आपण दररोज एवढं करू शकत नाही ना, पण याच्यामध्ये स्वतःसाठी वेळ दिला जातो. चला हे काम तर आपल्याला करायचंच आहे, आपल्याला व्हिडिओमध्ये हे शूट तर करायचंच आहे, पण व्यवस्थित नीटनेटका पण आपल्या स्वतःमध्ये असणं खूप गरजेचं आहे. तर ज थोडेसे जर केस विचकलेले असले किंवा विंचरलेले नसले तर पटकन आरशासमोर जायचं, केस विचरायचे.
आणि त्याच्यानंतरच कॅमेऱ्यासमोर यायचं, हे एक म्हणजे त्यातला महत्त्वाचा पॉईंट आहे. मी माझ्या कामातच व्यस्त असते का, मी हेच करत राहते का, हे पण नाही. मी माझ्या मैत्रिणींनाही वेळ देते, मी त्यांच्यासोबतही माझा थोडासा टाईम घालवत असते. पण काय होतं, चार चौघी एकत्र आल्या म्हणजे इतर इकडच्या तिकडच्या गोष्टी होतात. त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की ह्या कामात मी माझ्या कामात व्यस्त असणं खूप गरजेचं आहे. कारण आपण इतरांच्या त्या गोष्टी ऐकून आपण दिवसभर त्या गोष्टींनाच डोक्यात ठेवून आपण ती आपला दिवस घालवत असतो. तर त्याच्यापेक्षा आपण नवीन काहीतरी शिकणं खूप गरजेचं आहे ना आपल्या आयुष्यामध्ये. आणि असं गिल्ट नाही राहिलं पाहिजे आपल्या मनामध्ये की मी आयुष्यात येऊन काय केलं. हे जे मी तुम्हाला म्हणजे दाखवते किंवा मी हे तुमच्यापर्यंत जे बोलते किंवा तुमच्यापर्यंत सांगते, तर हे मला मी माझ्याजवळ असलेलं काही ज्ञान, काही गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करते ना, तर याचा मला खूप समाधान वाटतं आहे. ही जी जर्नी ना यूट्यूबची, तर याच्यामध्ये मी आनंदी जीवन जगते एवढंच मला सांगायचं आहे. पेमेंट येवो अथवा न येवो, ते जेव्हा यायचं तेव्हा त्या वेळेवरच ते येणार, पण याच्यामध्ये मी आनंदी जीवन जगते ना, याचं मला खूप समाधान आहे. तर ह्या खूप काही गोष्टी मी अशा यूट्यूबकडून शिकलेली आहे. आणि महत्त्वाचा प्रश्न सगळ्यांचाच, तुम्हाला यूट्यूबचं पेमेंट आलं का, तुम्हाला यूट्यूबकडून पैसे भेटले का, तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं का? तर ती पण इच्छा लवकरच पूर्ण होणार. ज्या वेळेवर ज्या इच्छा पूर्ण व्हायच्या त्यावेळेस वेळेवरच स्वामी आपल्या त्या इच्छा पूर्ण करतात. तर ते माझं लवकरच होईल. पण मला ते येण्याच्या अगोदर मला ह्या गोष्टी कुठं पैसे देऊनही विकत भेटल्या नसतात, त्या गोष्टी मला यूट्यूबवरती भेटल्या, तर त्याच्यातच मी खूप समाधानी आहे. आणि नवीन मला काहीतरी तुमच्यासमोर प्रदर्शित करायचं असतं किंवा मांडायचं असतं, हे माझ्या डोक्यामध्ये चालू असतं. म्हणजे माझं डोकं ॲक्टिव्ह झालेलं असतं त्या गोष्टींसाठी. आपण म्हणतो ना एक मंद बुद्धीचं डोकं, तर त्यातलं माझं डोकं राहिलेलं नाही. माझ्या डोक्यामध्ये नवीन नवीन गोष्टी काहीतरी चालूच असतात. तर असं होतं माझं पूर्ण यूट्यूब जर्नीचं वर्ष. या पद्धतीनं माझं वर्ष गेलेलं आहे, खूप आनंदात गेलेलं आहे, खूप काही गोष्टी शिकायला भेटलेल्या आहे, खूप काही गोष्टी गमावल्या गेलेल्या आहे, खूप काही गोष्टी नवीन आलेल्या आहे, खूप काही गोष्टी शिकायला भेटलेल्या आहे, खूप काही लोकांची ओळख झालेली आहे, खूप काही लोकांना ओळखून घेतलेलं आहे, खूप लोकांनी क बऱ्याचशा कामामध्ये मदत केलेली आहे, खूप काही लोकांनी बरंचसं काही दिलेलं आहे, खूप काही मला या जगातून शिकायला भेटलेलं आहे, खूप काही मला आजूबाजूच्या परिसरातून शिकायला भेटलेलं आहे, खूप काही मला माझ्या जवळच्या लोकांनी खूप काही साथ दिलेली आहे. अशा खूप साऱ्या गोष्टी या वर्षामध्ये घडलेल्या आहे. तर हे वर्ष असंच छान गेलेलं आहे. तर येणारं वर्षही ह्याच पद्धतीनं जाईल अशीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि बाकी तर काही मला आयुष्यामध्ये हवंही पण नाही आणि पाहिजे पण नाही. जे आहे ना माझ्याकडं त्याच्याबद्दल फक्त मी कृतज्ञ राहिली पाहिजे एवढंच मला सांगायचं आहे. तर चला, इथं तुमच्याशी हे सगळं बोलता बोलता व्हिडिओही संपत आलेला आहे, म्हणजे थोडासाच व्हिडिओ राहिलेला आहे. आज काही जास्त मोठा व्हिडिओ बनवलाच नाही, थोडंसंच म्हणजे शूट घेतलेलं होतं तेवढंच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं मी तुमच्यासोबत काय शेअर करत होती, तर इथं मी आज माझ्या पद्धतीनं मसाला भात तुमच्यासोबत शेअर करत होते. सगळी कटिंग करून घेतलेली, तुम्ही पाहिलं असेल, सगळं कट केलं. त्याच्यानंतर इथं मग मी फोडणी देऊन घेतलेली घेतलेली आहे. कुकरमध्येच लावणार आहे. दहा पंधरा मिनटं झाली मी तांदूळसुद्धा भिजत टाकलेले होते, तर ते पण भिजून झालेले. तर इथं लगेच मग फोडणी देऊन दिलेले. तर थोडेसे खडे मसाले टाकून त्याच्यामध्ये सगळी जे कटिंग केलेलं होतं ते सगळं ॲड करून त्याच्यामध्ये त्याच्यानंतर तांदूळ टाकून दिलेले. तर इथं मी तूप पण ॲड करत असते त्याच्यामध्ये, खूप म्हणजे भारी होतो मसाले भात त्याच्यामुळं. तर आपण जेवढे तांदूळ घेतलेले होते ना ते तेवढंच पाणी घ्यायचं, थोडंसं पाणी फक्त त्याच्यामध्ये वाढवायचं. जास्त जर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी जर ॲड केलं मसाले भातामध्ये तर तो मस मसाले भात आहे ना असा चिकट होऊन जातो, म्हणजे तांदूळ जास्त चिकट होतात. तर त्याच्यासाठी ना थोडंसं त्याच्यामध्ये ना पाणी ॲड करायचं, एकदम जास्त नाही पाणी ॲड करायचं. तर मसाले भातामध्ये जो ओला वाटाणा असतो ना तर तो खूप गरजेचा आहे, म्हणजे त्याच्याशिवाय तो मसाले भात पूर्ण होतच नाही. तर इथं खूप सारे असे वाटाणे टाकून घेतले आणि इथं मग मी तूप ना वरतून टाकत असते, फोडणीत काही तूप टाकत नसते. फोडणीत जर तूप टाकलं ना तर ते थोडंसं जळायसारखं होतं, स्मेल तशी येते भाताची मग जळाल्यासारखी. तर त्याच्यासाठी मग मी वरतूनच तूप ॲड करत असते. थोडेसे शेंगदाणेसुद्धा ॲड केले, छान लागतात ते शेंगदाणे, कारण ते थोडेसे शिजले जातात ना तर छान लागतात. त्याच्यानंतर सांबारसुद्धा ॲड करून दिलेलं आहे. तर चला मी आता याची फक्त दोन शिट्ट्या होऊ देणार आणि लगेच गॅस बंद करणार. तर चला आता हो मसाले भात होऊ देते आणि झाल्याच्यानंतर तुम्हाला परत दाखवते. तर चला मग. तर इथं मी दोन तीन शिट्ट्या होऊ दिल्या आणि लगेच गॅस बंद केला. तर इथं मसाले भात होऊन म्हणजे बनून तयार झालेला होता. तुम्ही पाहू शकता एकदम छान असा मसाले भात इथं झालेला होता, एकदम मोकळा मोकळा म्हणतात ना, तर तो मसाले भात बनवून तयार झालेला होता. खूप भारी झालेला होता, चवीलासुद्धा अप्रतिम झालेला होता. गेल्या वर्षात कुणाचं माझ्याकडून काही मन दुखलं असेल तर त्याबद्दलही तुम्ही मला माफ करू शकता. तर चला आजचा व्हिडिओ ना ताईंनो इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.